बुद्ध गया महाबोधी महाविहार बौद्धांसाठी मुक्त करा. देशव्यापी आंदोलनांतर्गत राजूर दीक्षाभूमी बुद्धविहारचे महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन. बिहार येथील बुद्धगयातील महाबोधी महाविहार हे जगातील बौद्ध धर्मियांचे पवित्र स्थळ असून गेल्या कित्येक शतकांपासून हे महाबोधी महाविहार यांचे व्यवस्थापन बौद्धांकडे सोपविण्यात यावे यासाठी संघर्ष सुरू आहे. परंतु याकडे भारतातील सत्ताधाऱ्यांनी लक्ष दिले नाही. करिता सध्या या प्रश्नावर संपूर्ण देशव्यापी संघर्ष मोहीम सुरू असून त्या अंतर्गत राजूर कॉलनी येथील दीक्षाभूमी बुद्धविहार व बौद्ध बांधवांचे वतीने महामहिम राष्ट्रपती यांना वणी येथील उपविभागीय अधिकारी यांचे मार्फत देण्यात आले. निवेदन देतेवेळेस दीक्षाभूमी बुद्धविहार कमिटीचे पदाधिकारी व सदस्यगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ सुनीता जितेंद्र डाबरे ए टू झेड कोचिंग क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग दहा एप्रिल ते वीस मे पर्यंत सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, spoken well English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रथम येणाऱ्या पहिल्या पंधरा प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number nine one four six eight five seven zero six seven. धन्यवाद.